नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्लॉगमध्ये. तर आपण आता जाणार आहोत कराडला. गेल्या हप्त्यामध्ये आपण सातारला गेलो होतो, कास पठार पाहिलं, ठोसेघर वॉटरफॉल पाहिला, अजिंक्यतारा किल्ला पाहिला. पण आता याच्या पुढे जाऊन आपण कराडला जाणार आहोत आणि कराडला आपण एक सुंदर असा गड पाहणार आहोत. चला तर आपण जाऊया आणि बघूया गड कसा आहे तो. तुम्हीच ठरवा तो सुंदर आहे की नाही तो. चला मग भेटूया आपण लोकेशनला.
आपण आपल्या ट्रेकला सुरुवात केलेली आहे. कळंबोली सर्कलला उभे आहोत आणि आता आपल्याला धनश्री पिक करायला आलेली आहे. चला मग प्रवासाला सुरुवात करूया.
चला ट्रेकला जाऊया. येताय का तुम्ही?
रात्रीचा स्टे आपण इथे केलेला आहे. मस्त अशी झोप झालेली आहे, कारण शुक्रवार रात्री आम्ही ट्रॅफिकमध्ये फसल्यामुळे खूप उशीर झाला होता आम्हाला आणि झोप पूर्ण नव्हती. हे आपली कार इथं उभी आहे. चला बघूया कसा होता प्लॅन.
कराडपासून दातेगडचं अंतर आहे साठ किलोमीटर आणि दीड तासात आपण इथं पोहोचतो.
पाटणावरून आपण आता अर्ध्या तासावरती पुढे आलो आहे. जंगलातला रोड आहे हा. आणि हे बघा, आता आपण दातेगडाच्या बोर्डजवळ पोचलेलो आहोत आणि इथून आता लेफ्ट साईडला दातेगड आहे. चला बघूया पुढचा प्रवास कसा होतोय तो. तर नमस्कार मित्रांनो, आपण पोचलेलो आहोत दातेगडच्या पायथ्याशी. कार पार्क केली तुम्ही बघू शकता आणि आपल्याला दातेगडकडे आता कूच करायची आहे. पाठी दातेगड आहे आपल्या आणि वरती वरती जाण्यासाठी लागणारा वेळ आहे हा अर्धा तास आहे फक्त. चल बघूया आपल्या लोकांना किती वेळ लागतोय ते आणि बघूया गडावरती काय काय वास्तू आहेत आणि कसं गडाचं स्वरूप आहे, काय ह्याला सुंदरगड म्हणतात, काय ह्याला तलवारीची विहीर असलेला गड म्हणतात ते बघूया.
किल्ल्यावर जात असताना आजोबा या वाटेत भेटले. त्यांच्याकडून सभोवतालची थोडी माहिती घेतली. गडावर कसं जाण्याचा रस्ता आहे हे विचारलं आणि पुढे निघालो आम्ही. पाटण टोळेवाडी दातेगड हा रस्ता झाल्यामुळे किल्ल्यावर जाणे अगदी सोपे झालेले आहे आता. तलवारीच्या आकाराची विहीर, दगडात कोरलेला प्रवेशमार्ग पाहण्यासाठी आम्ही गडाच्या दिशेने कूच करू लागलो. काही अंतर चालून आम्ही थोडं गडमाथ्यावरती पोचलो होतो.
पंधराव्या शतकात दातेगड शिर्क्यांच्या ताब्यात होता. मलिक उत्तुजारने शिर्क्यांचा पराभव करून हा किल्ला बहामनी राज्यात सामील करून घेतला. नंतर बहामनी राज्याचे तुकडे झाल्यानंतर हा किल्ला आदिलशहाच्या ताब्यात गेला. नंतर पंधराशे बहात्तरमध्ये पाटणकरांनी या किल्ल्याची देशमुखी मिळवली. अफजल खानाच्या वधानंतर शिवाजी महाराजांनी हा किल्ला जिंकून घेतला आणि नंतर तो स्वराज्यात सामील झाला आणि त्यानंतर या गडाची जबाबदारी साळुंके नावाच्या सरदारावर टाकली. पाटण परिसरात वास्तव्यास असल्यामुळे त्यांना नंतर पाटणकर म्हणून ओळखू लागले. नंतर छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर हा किल्ला मुघलांकडे गेला आणि इसवी सन सोळाशे एकोणनव्वदमध्ये मराठ्यांनी हा पुन्हा जिंकून घेतला. तर हा होता इतिहास. तर चला पाहूया आता गड कसा आहे तो.
तर पंधरा मिनिटाच्या चढाईनंतर आपण गडमाथ्यावर पोचलेलो आहोत आणि थोडं पायवाटेने पुढे आल्यानंतर तुम्हाला इथं समोर झेंडा दिसतोय आणि झेंड्याच्या डाव्या साईडला एक खाली वाट जाते. हे गडाचं मुख्य प्रवेशद्वार आहे आणि ह्याच वाटेने खाली उतरून बघूया नक्की काय आहे या प्रवेशद्वाराजवळ. चला बघूया आपण आता.
तर ह्याच आहेत कातळात कोरलेल्या पायऱ्या, ज्या की प्रवेशद्वारापासून आपल्याला वरती घेऊन येतात. आपण त्या प्रवेशद्वाराजवळ जाऊया आणि पाहूया कसं आहे ते प्रवेशद्वार. तर जंगलाच्या वाटेतून आपण जेव्हा प्रवेशद्वाराजवळ येतो तेव्हा आपल्याला काही पायऱ्या लागतात आणि नंतर आपण प्रवेशद्वारामधून आतमध्ये एंट्री मारतो. हे पूर्ण प्रवेशद्वार हे कातळात कोरलेलं आहे बघा. आणि तिथून आतमध्ये गेल्यानंतर आपल्याला समोरच हनुमंताची मूर्ती दिसते आणि डाव्या हाताला श्री गणेशाची मूर्ती आहे.
प्रवेशद्वारातून आतमध्ये आल्यानंतर आपल्याला या प्रवेशद्वाराच्या दोन्ही साईडला या देवड्या बघायला भेटतात. कातळात कोरलेल्या आहेत. या कदाचित त्यावेळीच्या पहारेकऱ्या लोकांसाठी असाव्यात. आल्यानंतर हनुमंताची मूर्ती आहे. आज शनिवार पण आहे, संकष्टी पण आहे. हनुमान पण सोबत आहेत आणि आपले देवबाप्पा पण सोबत आहेत. तर डाव्या हाताला श्री गणेशाची मूर्ती आहे. प्रत्येक किल्ल्यावर तुम्हाला श्री गणेशाची आणि हनुमंताची मूर्ती दिसेलच. ही मूर्ती बघून तुम्हाला एक वेगळ्या प्रकारात पाषाणात कोरलेली मूर्ती तुम्हाला दिसते. त्याचे कान हे जास्वंदाच्या आकाराचे आहेत, हातात कुऱ्हाड आहे, पोटावरती नाग आहे आणि मस्त अशी बैठक घालून बसलेली मूर्ती आहे ही. तर सध्याच्या काळामध्ये याला थोडीशी रंगरंगोटी करण्यात आलेली आहे, पण सुबक अशा मूर्ती आहेत ज्या की पाषाणात कोरलेल्या आहेत.
तर प्रवेशद्वारापासून वरती आलेलो आहोत आणि डाव्या साईडला पुन्हा युटर्न मारला की इकडे तलवारी, जी तलवारीच्या आकाराची विहीर आहे तिकडे आपली एंट्री होते. चला जाऊन पाहूया कशी आहे ती विहीर. जी तलवारीच्या आकाराची विहीर आहे तिच्याजवळ येऊन पोचलेलो होतो आपण आणि खाली जाऊन पाहूया कशी दिसते ती विहीर. आता मला इथं पूर्ण दिसत आहे की कर्व घेतलेला आहे, जो पात्याचा जो कर्व असतो त्याप्रमाणे दिसत आहे मला कर्व. आणि खाली उतरल्यानंतर जेव्हा अपो अपोजिट डायरेक्शनमध्ये आपण वरती हे घेऊ, अँगल घेऊ, त्यावेळी आपल्याला आकाशामध्ये तलवारीच्या आकाराचा तलवारीचा आकार दिसेल आपल्याला. तर पाहूया कसा दिसतोय तो. मला तुम्हाला ड्रोनने तर नाही दाखवता येणार आहे, पण नक्कीच खाली उतरून जो आकाशामध्ये व्ह्यू दिसतो तलवारीसारखा तो नक्की दाखवू शकतो. आणि पाहूया खाली जाऊन काय काय पाहायला भेटते आपल्याला.
तर ही पाहू शकतात तलवारीच्या आकाराची विहीर आहे आणि पूर्ण कातळात कोरलेली आहे. कातळातल्या या पायऱ्या आहेत ज्या हळूहळू विहिरीच्या पोटामध्ये आपल्याला घेऊन जातात आणि खाली तळाशी तुम्ही पाणी बघू शकता. आणि त्याचबरोबर ही एक सुंदर अशी कलाकृती आहे. मध्ये बघा सपोर्ट दिलेला आहे तो कातळाचा आणि पुन्हा परत वरती कोरीवकाम केलेलं आहे. छान आहे. खाली जाऊन बघूया कसा दिसतोय तो. तर आपण उतरवत आहोत जी तलवारीची आकाराची विहीर आहे. पाहू शकता कातळात कोरलेल्या पायऱ्या आहेत, प्रशस्त अशा पायऱ्या आहेत या. नक्कीच वरती येताना दमछाक होऊ शकते तुमची, खूप हाईट आहे याची. आणि अक्षरशः आपण विहिरीच्या पोटात जात होतो आहोत. जसं जसं खाली उतरू तसं प्रकाश कमी होऊ लागतो आणि असं वाटतं की अंधारात जातोय आपण.
ह्या प्रकारे आपण शिड्या उतरत विहिरीच्या पोटात आलेलो आहोत, जी की तलवारीच्या आकाराची विहीर आहे. विहीर. आणि जर आपण ह्याच्या पोटामध्ये उतरलो तर बघा काय पाहायला मिळतं आपल्याला. कातळात कोरलेलं असं शिल्प आहे आणि पिंड आहे. समोरच नंदी बसलेला आहे. थोडं गुहेच्या आतमध्ये गेलं की पिंडी ही आहे ती पिंड. पिंडीपासूनच पुन्हा बाहेर आल्यानंतर खाली काही पायऱ्या उतरून गेले असता विहिरीच्या तळाला पोचतो आपण आणि पाणी दिसतं. हे बघू शकता किती उंच विहीर आहे ही. मस्त असा सपोर्ट दिलेला आहे कातळाचाच, जो कोणी विचारही नाही करू शकत.
मगाशी इकडून मी इथे शेवाळ आहे ना पण.
विहीर पाहून पुढे आल्यानंतर आपल्याला हे काही अवशेष दिसतात. प्रथमतः असं वाटतं की हे पाण्याचे टाके असावेत, पण आत्ता आता संपलेला पावसाळा बघता वाटत नाही की हे पाण्याचे टाके असावेत. तर कदाचित हे काही इमारतीचे अवशेष असावेत जे की थोडे जमिनीखाली खोदलेले आहेत आणि त्याच्यावरती सपोर्ट असावा लाकडांचा असं वाटतंय. ते काही ते तुम्हाला शिड्या पण पाहायला भेटतात खाली उतरायला. तर कदाचित ह्या इमारती असाव्यात पूर्वीच्या काळी. आपण ह्या डोंगरातून वरती आलेलो आणि इथे येऊन ह्या कच्च्या रोडवरून असेच बाजूबाजूने हा रोड पकडत ह्या गडाच्या पायथ्याशी आलो होतो इथे. आणि आपली इथे कार पार्क केलेली आहे आणि इथून मागच्या साईडून आपण वरती आलेलो आहोत. फक्त पंधरा मिनटं लागतात तुम्हाला वरती यायला. छान असा किल्ला आहे.
अशा तऱ्हेने आम्ही पूर्ण गड फिरून झाल्यानंतर परतीचा प्रवास सुरू केला होता आणि गड उतरवायला सुरुवात केली होती. सह्याद्रीच्या ह्या पसरलेल्या रांगा पाहताना खूपच छान वाटत होतं. खूप दूरवर ह्या रांगा पसरल्या होत्या आणि मन मोहून घेणारे हे दृश्य होते. खूप छान वाटत होतं. तसंच या गडावरून ठोसेघरच्या पवनचक्क्या दिसत होत्या. खूप निसर्गरम्य असं दृश्य होतं हे.
अशा तऱ्हेने आपण सुंदरगडाच्या खाली आलेलो आहोत, जो की दातेगड आहे. सुंदर असा आहे, त्यामुळंच त्याचं गड त्या गडाचं नाव सुंदर असं ठेवलेलं आहे. छान आहे. जी तलवारीची विहीर, जे आकर्षण आहे, खूप छान वाटतं ते बघून. आणि जो कातळात कोरलेला दरवाजा आहे, गणेशाची मूर्ती आहे, हनुमंता हनुमंताची मूर्ती आहे किंवा त्या कातळात कोरलेल्या देवड्या आहेत, बघून छान वाटतं.
तर दिवस मावळतीला आला होता आणि आम्हालाही इथून निघायची गरज होती, कारण आम्ही पोचणार होतो कराडच्या एका सुंदर अशा ठिकाणावरती. आणि पाहूया ते कसं लोकेशन आहे ते. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच. तर कनेक्टेड राहा, लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद.